त्या सर्वच्या सर्व मागण्या आपल्या मान्य होतील अशी आम्ही आशा करतो. आमच्या.
नमस्कार, मी मच्छिंद्र मोरे. आपण पाहत आहात संघर्ष न्यूज चॅनल. आज आपल्यासोबत भीम आर्मीचे काही कार्यकर्ते आहेत. त्यांचे ऍक्च्युली प्रांत अ, कार्यालयामध्ये काहीतरी निवेदन दिले. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ऍक्च्युली विषय काय होता तो?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि महात्मा फुले जयंती निमित्त सर्व भारतीयांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आम्ही सर्व भीम आर्मी नगीना सांसद भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली माननीय राष्ट्रीय सचिव अशोकजी कांबळे यांच्या मार्गदर्शनानुसार भीम आर्मीचे आम्ही सर्व टीम या ठिकाणी चार चार दोन हजार पंचवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वकडे ड्रायडे व्हावा यासाठी एक निवेदन दिलं होतं आणि ते निवेदन अ, निवेदनाचं काय केलं हे आम्ही चौकशी करण्यासाठी अ, इकडे आलो होतो प्रांत ऑफिसमध्ये. आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही तिथे आलो होतो त्यावेळेस आम्हाला समजलं की इकडे एवढं मोठं कार्यालय आहे, प्रांत ऑफिस आहे, महामानवामुळे सर्व संविधानामुळे सगळं मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत, मोठ्या खुर्चीवर बसलेले आहेत आणि तरी सुद्धा अ, ही खूप मोठी शोकांतिका होती की महामानवांचा फोटोच नव्हता. तर तो आमच्या निदर्शनास आला आणि भीम आर्मीच्या वतीने आम्ही तो आज फोटो अ, माननीय प्रांत साहेब यांच्याकडे तो सुपूर्द केला आणि अशी मागणी केली की तो फोटो तिथे लावण्यात यावा, छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर त्यांनी ती आपली मागणी पूर्ण केलेली आहे आणि अशा प्रकारे आम्ही इकडे भीम आर्मीचे सर्व कार्यकर्ते जमलेलो आहोत. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम आणि पुन्हा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
विजय असो. विजय असो.